कृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा गौरीताई गंगवणे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आम्ही निघालेलो आहोत देहूला दर्शनासाठी, कारण की येत्या दोन तीन दिवसानंतर मी नर्मदा पायी परिक्रमेला सुरुवात करणार आहे. तर चला म्हटलं आज जाऊयात, रविवार पण आहे, सुट्टीचा पण दिवस आहे आणि तुकोबारायांचं जाता जाता दर्शन घेऊयात. तसं आळंदीला माझं रोज नेहमी येणं जाणं चालू असतं, तिकडे माऊलींचं मी दर्शन घेऊन आलेले आहे आणि घेणार पण आहे. तर देहू आणि आळंदी या दोन गावांच्या मध्ये आम्ही राहतो. तर आज तुकोबारायांच्या मी भेटीला जाणार आहे, तुकोबारायांचं दर्शन घेऊन परत पुन्हा येणार आहे. तर चला जाऊयात आपण दर्शनासाठी. आम्ही आता केलेलं आहे देहूकडे प्रस्थान आणि समोर दिसत असेल तुम्हाला डोंगर, तो आहे भंडारा डोंगर. तर तिकडे पण जाणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे हा जो रस्ता आहे पूर्ण ट्रॅफिकने जाम असतो, चाकण तळेगाव रोड, तो आता पूर्णपणे मोकळा आहे. तर चला जाऊयात. तर चाकण तळेगाव रोड पासून देहू फाट्यापासून आम्ही आता देहूकडे आतमध्ये एंट्री करतोय. तर हा आहे देहू फाटा. देहू नगरीमध्ये केलेला आहे आता प्रवेश. आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे आहे इंद्रायणी मैया, तिकडे दिसत आहे गाथा मंदिर, इकडे इंद्रायणी मैया आहे. तर चला आता इथे गाडी पार्किंग करणार आहोत आणि निघणार आहोत दर्शनासाठी. केलेले आहे आम्ही गाडी पार्किंग आणि इकडे आहे इंद्रायणी मैया. तर आम्ही आता खाली जाणार आहोत, हातपाय वगैरे धुवून परत दर्शनासाठी जाणार आहोत. इंद्रायणीच्या घाटावरती आलेला आहोत. तर या ठिकाणी असे मातीची काय मंदिर किंवा वेगवेगळ्या प्रकारची दृश्य दिसतात. तर युपी, बिहार किंवा हरियाणा या ठिकाणी छठ पूजा जी केली जाते ते त्याच्यासाठी हे बनवलं जातं मातीचं. तर इंद्रायणीच्या ज्या घाटावरती आहे तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाने बनवलेलं आहे आणि त्यांची नावं टाकलेली आहेत. आणि इकडे आहे इंद्रायणी मैया. तर या ठिकाणी खूप या मैयामध्ये कचरा केलेला आहे, त्या मैयालाही त्रास होतो. तर जे कोणी दर्शनाला येत असतील किंवा आपल्या घरी ज्या काही पूजा विधी होत असतील तर कृपया करून मैयामध्ये असं घाण करू नका, त्यांनाही त्रास होतो. आणि आपण हे पाणी पिण्यासाठी किंवा लोक बाहेरच्या गावातून येतात, एक आदर्श म्हणून यांच्याकडे बघितलं जातं. इंद्रायणी माता असेल, चंद्रभागा असेल, तर आपण घाण केल्याच्या नंतर स्नानासाठी न स्नान केल्यानंतर अंगावर मग घाण चट्टे वगैरे येतात किंवा खाज वगैरे येते. तर दर्शनीय स्थळ आहेत या ठिकाणी तरी असे कृपया कचरा करू नये, सर्वांना ही विनंती आहे.
तर चला जाऊयात मैयामध्ये, हातपाय वगैरे धुवून घेऊयात. या ठिकाणी बघा बाहेर गावून आलेले जे भाविक भक्त असतात ते दर्शन करतात. एक आदराने इंद्रायणी मातेकडे बघितलं जातं. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही खूप जास्त प्रदूषण आहे, कचरा आहे. तर कृपया करून आपली जी भक्ती असते ती अशा प्रकारे फुलं वगैरे टाकून या ठिकाणी दाखवू नका. कुठे कचरा वगैरे असेल किंवा मातीत वगैरे पुरून टाका, पण अशा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी तरी घाण करू नका आणि करू नये कृपया करून.
देहू नगरीत प्रवेश केल्यानंतर प्रथमतः गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि पुढे निघायला सुरुवात केली. या ठिकाणी दुकानं लागलेली आहेत. जे भाविक भक्त येतात, काय घरच्यांसाठी बुक्का हळदी कुंकू असेल, काय लहान मुलांसाठी या ठिकाणाहून खेळणी घेतात. तर निघालेलो आहोत दर्शनासाठी. जवळच आहे आम्हाला आमच्या घरापासून देहू, त्याच्यामुळे आम्ही दर्शनासाठी आलो. इकडे आहे तुकोबारायांचं महाद्वार. या महाद्वारातून आता आम्ही आतमध्ये प्रवेश करणार आहोत. बाहेर या ठिकाणी चप्पल काढली आणि आतमध्ये प्रवेश केला. रविवार असल्यामुळे खूप गर्दी होती आज, भाविक भक्त जास्त होते. आता चला दर्शनासाठी जाऊयात. दर्शन करून बाहेर आलो. इकडे आहे प्रभू रामचंद्र यांचं मंदिर. या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आज अन्नदान चालू होतं. तर पुढे आल्याच्या नंतर इकडे आहे हरे हरिहरेश्वर मंदिर. या ठिकाणी महादेवांचं दर्शन घेतलं आणि भाविक भक्त जे आहेत ते भोजनाचा आनंद घेत आहे, महाप्रसादीचा आनंद घेत आहेत. भोजन प्रसादी झाल्यानंतर या ठिकाणी सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे ताट धुण्यासाठी. पुढे आल्यानंतर इकडे आहे तुकोबारायांचं शिळा मंदिर आणि इकडे आहे सगळ्यात मोठी तुकोबारायांची ही पगडी आहे. आपण त्याला फेटाही म्हणू शकतो. सगळ्यात मोठा हा फेटा आहे. पुढे आल्यानंतर इकडे आहे तुकोबारायांची ही पालखी. त्यानंतर आता दर्शन झालेलं आहे आणि आता घरी निघण्याच्या म्हणजे पुढच्या मार्गाचा आम्ही पुढ पुढच्या मार्गासाठी निघालेलो आहोत. पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे नांदुरकीचं वृक्ष जे, जे दिसत असेल मंदिराच्या मागे ते तुकाराम बीजेच्या दिवशी हलतं.
तुकाराम महाराजांच्या मंदिरातलं मेन दर्शन करून आम्ही चाललेलो आहोत आता गाथा मंदिराकडे आणि गाथा मंदिराचं दर्शन घेऊन जाणार आहोत भंडारा डोंगरावरती. तर चला जाऊयात.
इकडे आलेलो आहोत गाथा मंदिराकडे आणि तुम्ही बघू शकता आभाळही खूप आलं होतं, पाऊस येण्याची शक्यता होती, त्याच्यामुळे उ-, उरक्त दर्शन घेतलं आणि आतमध्ये व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती, त्याच्यामुळे व्हिडिओही घेतला नाही. दर्शन केलं आणि आता पुढे निघणार आहोत.
तर हे जे ठिकाण आहे या ठिकाणी तुकोबारायांना इंद्रायणी मातेने ज्या तेरा दिवसानंतर गाथा बुडालेल्या होत्या त्या चौदाव्या दिवशी तुकोबारायांना इंद्रायणी मातेने त्या गाथा आणून दिल्या होत्या. ते हे ठिकाण आहे. तर वरती माहिती दिलेली आहे, तुम्ही ती वाचू शकता जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर. तर या ठिकाणी दर्शन घेतलं आणि इकडे आहेत महादेवांचं पिंड, त्याही ठिकाणी मी दर्शन घेतलं. खाली आपली इंद्रायणी मैया सुंदर अशा प्रकारे संतपणे वाहत आहे. मैयाचंही या ठिकाणी दर्शन घेतलं. शांतता होती खूप, साधना करण्यासारखं खूप छान ठिकाण आहे.
गाथा मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत भंडारा डोंगराकडे. एक देहू पासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावरतीच भंडारा डोंगर आहे. तर चला जाऊयात आता. देहू पासून तीन किलोमीटर अंतरावरती भंडारा डोंगर आहे. तर आम्ही निघालेलो आहोत. तिकडे ती कमान दिसत असन, कमानीपासून वरती जायचं. एक किल एक ते दीड किलोमीटरचा चढ आहे. बरेच जण पायी जातात, मी बऱ्याचदा पायी गेलेली आहे. तर चला जाऊयात. भंडारा डोंगर किंवा अशी काही तीर्थक्षेत्र बघितली की परिक्रमेमधली आठवण येते. परिक्रमेमध्ये काही असे रस्ते आहेत, काही वळणं आहेत की त्या रस्त्याला त्या वळणाला गेलं की पुन्हा एकदा परिक्रमेची आठवण आहे ती ताजी होऊन जाते. नर्मदे हर. भंडारा डोंगरावर जाताना ही जी घाटातली वळणं आहेत, ही घाटातली वळणं बघून मला मांडवगडाची आठवण होते. खरं तर मांडवगडावरती अशीच वळणं आहेत गड चढतानाची. पुन्हा एकदा आता मला ते मांडवगडाचं जे दृश्य आहे, आम्ही चालत होतो ते दृश्य माझ्या अगदी डोळ्यासमोर आलं आणि खूप छान वाटलं. डोंगर या ठिकाणी आम्ही आताच पोहोचलेलो आहोत आणि इकडे गाडी पार्किंग केलेली आहे. खूप छान वाटतंय, निसर्गरम्य वातावरण आहे वरती, अगदी एकदम शांतता आहे. आज सुट्टी असल्यामुळे बरेच जण भाविक भक्त आहेत, पर्यटक आहेत, आलेले आहेत फिरण्यासाठी.
भंडारा डोंगरावरून जी चाकण किंवा चाकणच्या आजूबाजूचे शहर आहेत, कंपनी आहेत, त्या सगळे ही दृश्य दिसत आहे. खूप छान वाटत होतं वरून.
शांततेत आणि मनमोकळ्यापणाने तुकोबारायांचं दर्शन जे आहे ते झालेलं आहे. दुपारचं वातावरण आहे, पब्लिकही एवढं जास्त नव्हतं आणि निघालेलो आहोत आम्ही आमच्या घराकडे. तर चला आता निघूयात.
चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये मी नर्मदा परिक्रमासाठी जे लागणारं साहित्य आहे, जे मी स्वतः घेणार आहे, मी ते तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. आणि तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला नर्मदा पायी परिक्रमाचे संपूर्ण जे नर्मदा खंडातील माझे काही अनुभव असतील किंवा पूर्ण व्हिडिओ असतील ते तुम्हाला नक्की मी अजून चांगल्या प्रकारे मागच्या वर्षी च्या प्रमाणे मागच्या वर्षी त्याच्या अजून वेगळं काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, व्हिडिओ मी इथे सेंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.